नमस्कार मंडळी, आणि पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये, अर्थात shyam kadav vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आलो आहे आणि तसा आजचा ब्लॉग हा खास असणार आहे. ज्या ठिकाणी चाललो आहे त्या ठिकाणी यापूर्वी जाऊन आलो आहे, पण जेवढ्यांदा आपण तिथे जाऊ तिथे गेल्यानंतर पुन्हा नव्याने गेल्यासारखंच वाटतं. अर्थात आम्ही निघालो आहे gujrat राज्यातील वडोदरा जवळ असलेलं tilक वाडा इथून जी सुरू होते उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा, ही चैत्र महिन्यामध्ये सहसा म्हणजे केली जाते. चैत्र महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर ही परिक्रमा सुरू असते. आजचा दिवस तसा पौर्णिमेचा दिवस आहे, हनुमान जयंतीचा दिवस आहे. आम्ही निघालोय दुपारचे एक वाजलेत, एक वाजता आम्ही निघालोय आणि हा बाय रोड प्रवास असणार आहे. त्यामुळे हा प्रवास आणि एकूणच नर्मदा परिक्रमा तुम्हाला निश्चितच दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. या प्रवासात आपल्यासोबत एकूण आम्ही सहा जण असणार आहोत. सध्या तरी सारथी आहे रुपेशजी दहिवलीकर, <clears throat> मागे आहे आमचे बाळा भोसले आहेत आणि इकडे आहे विनय, विनय आहेस ना तुझा का विनायक? विनायक, हा विनायक दहिवलीकर. असे आम्ही सध्या चार जण आहोत आणि बाकीचे जे दोन जण आहेत ते आटगाव येथे आम्हाला जॉईन होणार आहेत. त्यामुळे सहा जणांचा हा प्रवास पुढे तसाच चालू राहील. त्यामुळे एकूणात या प्रवासातल्या प्रवासातला अनुभव आणि तो तिकडचा भक्तिमय अनुभव दोन्ही एकत्रितरित्या दाखवण्याचा निश्चितच प्रयत्न करेल. तर मंडळी, प्रवास खूप सुंदर सुरू आहे. साधारण एक सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर अंतर कापलं आहे आणि शहापूरवरून आटगाव मार्गे वाडा आणि मग पुढे मनोर आणि त्यानंतर पुढचा प्रवास असा असणार आहे. जसं मगाशी म्हणालो की आम्ही एकूण सहा जण असणार आहोत आणि चार जणांची ओळख झाली, उर्वरित दोन जण आपल्याला नुकताच जॉईन झालेत, श्री चंदने आणि आमचे देशपांडे. <laughs> म्हणजे गेल्या वर्षीचाच ग्रुप आहे आमचा, पण असे सहा जण आता आहोत आणि पुढच्या प्रवासात एकूणात सगळा अनुभव तुम्हाला निश्चितच बघायला मिळेल. प्रवास खूप सुंदर चालू आहे, जंगलाच्या मधोमधून प्रवास सुरू आहे आणि आता बघूया पुढे काय काय अनुभवता येते. तर मंडळी, फायनली आपण येऊन पोचलो आहे. दीड वाजता प्रवास सुरू केला होता आणि आता जवळपास एक साडेतीन वाजले. चौदा तास लागले आम्हाला इकडे यायला. ट्रॅफिकमुळे बराचसा वेळ झाला. इथे थोडा एक दीड दोन तास आराम केल्यानंतर आम्ही परिक्रमेला सुरुवात करणार आहोत.
તમામ ભક્તજનોને વિનંતી છે કે આગળ વિનંતી છે કે આગળ
सुप्रभात मंडळी. काल सुरू झालेला प्रवास साधारण एक चौदा तासाने tilak wada येथे येऊन संपला. साडेतीन वाजता आम्ही इथे पोचलो आहे साधारण आणि त्यानंतर थोडीशी रेस्ट करणं गरजेचं होतं कारण प्रवास खूप मोठा झाला. थोडीशी रेस्ट केली आणि आता साधारण वाजलेले आहेत साडेसात आणि साडेसातला आम्ही निघालो आहे. खरं तर फार उशीर झाला आहे परिक्रमेला, पण कालची पौर्णिमा आणि शनिवार रविवार असा एकत्रित सगळाच मेळ आल्यामुळे इथे भक्त भाविकांची किंवा जे परिक्रमा करणारे जे आहेत त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात इथे आहे. कालही आम्ही पार्किंग पाहिली आणि खूप जिथे मैया जिथे आम्ही क्रॉस करतो, बोटीने क्रॉस केली जाते, तिथे खूप मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाल्यामुळे परिक्रमा काही काळासाठी साठी स्थगित करण्यात आलेली आहे असं आम्हाला कळालं आहे. पण ठीक आहे, ही परीक्षा आहे, आम्ही तर चाललो आहे आणि अर्थात परिक्रमा पूर्ण होईल असा विश्वास आहे. जर का ती बोट वगैरे जर सुरू झाल्या नाहीत तर मग दुसऱ्या कुठल्या तरी मार्गाने जाण्याचा मानस असणार आहे. तर एकूणात अनुभव तुम्हाला निश्चितच दाखवेल. आणि रात्री आलो इथे एक छोटंसं होमस्टे आहे. इथे आल्यानंतर फार जास्त तशी काही आपली सोय होत नाही, त्यामुळे आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. आणि इथे आम्ही होमस्टेमध्ये फ्रेश झालो, झोपलो आणि आता खऱ्या अर्थाने निघतो आहे. जिथून परिक्रमा सुरू होते, जिथे संकल्प केला जातो तिथून हनुमानाचं मंदिर आहे तिथे आणि एक त्या महाराजांचं मठाचं नाव काय त्या?
वासुदेवानंद कुटीर.
हां, वासुदेवानंद कुटीर जिथे आहे तिथून परिक्रमा सुरू होते. तर अर्थात आम्ही सगळे सहाच्या सहा जण सज्ज आहोत जाण्यासाठी, परिक्रमाला परिक्रमेला सुरुवात करण्यासाठी.
नर्मदे हर.
नर्मदे. तर एकूणात आमचा सगळा अनुभव तुम्हाला मी निश्चितच दाखवण्याचा प्रयत्न करेन. बघूया. तर मंडळी, आपण साधारण साडेसात वाजता चालायला सुरुवात केली आणि मानस आहे, इच्छा आहे, संकल्पही तसाच आहे की आपल्याला परिक्रमा पूर्ण करायची. पण बघूया आता पुढे गेल्यानंतर कळेल आपल्याला एक्झॅक्ट की बोट चालू आहेत की नाही. पण परिक्रमा सुरू झाली आहे, गर्दी प्रचंड आहे.
इथून येणाऱ्यांची संख्या अधिकची दिसली, कारण लोक परत येत आहेत, पण जाणाऱ्यांची संख्या त्या दृष्टीने फार कमी होती. पण थोड्या वेळात चित्र पुन्हा बदललं, आता जाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे मोठ्या प्रमाणात. तर let's see. तर मंडळी, आता आपण अखेर नदीपात्रात उतरलो आहे. म्हणजे माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता, ही Narmada majhya जी आहे या दिशेला प्रवाहित होते आणि नदीपात्राने चाललो आहे. आता एक पोलीस कर्मचारी होता, त्यांनी असं सांगितलं की प्रचंड गर्दी आहे, म्हणजे तुम्ही वेटिंगला जरी थांबलात तरी साधारण तुम्हाला संध्याकाळचे पाच सहा वगैरे वाजू शकतात फक्त तट क्रॉस करायला. तर आता तिथे थोडं जवळ गेल्यानंतर आम्हाला अंदाज येईल आणि मग त्यानंतर आम्ही आमचा पुढचा निर्णय घेऊ की आता काय नक्की करायचं. तर प्रचंड गर्दी, पाच ते सहा लाख लोक एकाच दिवशी अचानक आले. आणि मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेल की उत्तरवाहिनी जेव्हा कराल तर शक्यतो वीकेंडला येऊ नका, कारण इथे वीकेंडला प्रचंड गर्दी असते आणि हाच आमचा आमचा अंदाज जो आहे तो चुकला यावर्षी. पण ठीक आहे, आमचा मानस आहे करायची आहे पूर्ण. आता बघूया कुठपर्यंत जाता येते आणि तिथे गेल्यानंतर आम्ही अंदाज घेऊ आणि त्यानंतर बघू पुढचं काय ते. तर आपल्यासोबत आहे विनायक दैवलीकर. दैवलीकर आणि विनायकची ही पहिली वेळ आहे.
नमस्कार. हो,
नर्मदेच्या पात्रातून आपण चालतोय, काय वाटतंय, कसं वाटतंय?
खूप चांगलं वाटतंय आणि मला बोलायला काही शब्द नाही याच्यावरती, एवढं चांगलं वाटतं मला.
पण पहिली वेळ आहे आणि प्रचंड गर्दी आहे, म्हणजे तट क्रॉस करणं तसं आत्ताच्या घडीला तरी मुश्किल वाटते.
हो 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 हो.
मग काय अशी भावना आहे की बाबा परिक्रमा पहिल्याच पहिलीच वेळ आहे आणि परिक्रमा पूर्ण होईल असं दिसत नाही आहे, काय वाटतंय?
ते सगळं मैयाच्या हातामध्ये आहे. मैया जसं करेल त्याच्याप्रमाणे आपण जाऊया.
क्या बात आहे, बरोबर आहे, अगदी तो तिचाच आदेश आहे, जे काय असेल ते बघूया. इथे वृक्षारोपणासाठी लोक आवाहन करतायत आणि आपली सगळी मंडळी आणि आपण आता इथे वृक्षारोपण म्हणजे बीजरोपण करणार आहोत, जेणेकरून पाऊस पडल्यानंतर इथे झाडं येतील आणि त्याच्यामुळे हे जे तट आहे, हे किनारे हे सुरक्षित राहतील.
तर मंडळी, अखेर नदीपात्रामध्ये, नदीपात्राच्या अगदी बाजूलाच आहोत आणि पुढे प्रचंड गर्दी आहे. प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी आहे. हीच ती नर्मदा मैया आहे जी तिलकवाड्यापासून पुढे एक साधारण दहा किलोमीटर उत्तरेला प्रवाहित होते, म्हणून उत्तर वाहिनी परिक्रमा असं इथं सा म्हटलं जातं. व भक्त भाविकांची संख्या प्रचंड आहे, म्हणजे अनपेक्षित आहे इथल्या लोकांना देखील. त्यामुळे बरीचशी लोकं, एक साधारण दीड ते दोन लाख लोकं ही इथून परत गेल्याचं माहिती आम्हाला इथे मिळाली. तर बघूया पुढे गेल्यानंतर आपल्याला काय व्यवस्था होते पलीकडे जाण्यासाठी आणि let's see, खरंच पुढे गेल्याशिवाय हे कळूच शकत नाही. पण होप आहे, आम्हाला विश्वास आहे की परिक्रमा कुठल्या ना कुठल्या मार्गाने पूर्ण होईल, त्यामुळे बघूया. तर मंडळी, आपण या तटाच्या अगदी शेवटी आलो आहे, जिथे बोटिंग स्टेशन आहे, जिथून आपण नदीपात्र क्रॉस करतो. जसं आधी कळालं होतं की खूप मोठ्या संख्येने भक्तभाविक आहेत, त्यामुळे लाखोंच्या संख्येने जे आलेले भक्तभाविक आहेत ते मागच्या मार्गाने किंवा परतीच्या मार्गाला पुन्हा परतले, घरी परतले किंवा रिटर्न गेले इथूनच, कारण प्रचंड गर्दी होती आणि त्या थोडा काळ ही जी बोटची सेवा आहे ती स्थगित करण्यात आली होती. परंतु आम्ही असं ठरवलं की नाही, जाऊया आपण, जसं आपल्याला शक्य होईल तसं आपण कुठपर्यंत जाता येते तिथे जाऊया. पण इथे आल्यानंतर एक शॉकिंग होतं आमच्यासाठी, कारण गेल्या वर्षीच्या तुलनेत आम्हाला गर्दी कमी मिळालेली आहे. त्यामुळे जसं आम्ही म्हणालो की मनात इच्छाशक्ती असेल आणि शेवटीला नर्मदा मैयाची कृपा म्हणू शकतो की आम्ही ठरवलं होतं की करायचीच, काही करून करायची, भले मार्ग आपल्याला दुसरा अवलंब अवलंबावा लागला तरी चालेल, पण आपण परिक्रमा पूर्ण करायची. पण दुसरा मार्ग अवलंबण्याची आम्हाला काही गरजच भासली नाही. आता आम्ही रांगेत उभे आहोत आणि अवघ्या एक अर्धा तासामध्ये आमचा नंबर लागेल बोटिंगसाठी आणि त्यानंतर पलीकडच्या तटावर जाणार आहोत. त्यामुळे खरंच अद्भुत आहे हे अनुभव, वाखणण्याजोगे असतात, हे अनुभव खरंच साठवण्यासारखे असतात. त्यामुळे बघूया आता पुढचा प्रवास नक्की आपला कसा होतो. तर मंडळी, फायनली आपण पोचलो आहे. काय भावना आहे? म्हणजे सकाळी निघालो तेव्हा असं वाटत होतं की अवघड आहे.
आकाशवाणी होती.
हा
नर्मदे हर, नर्मदे हर.
समाधान वाटतंय.
हा
आपण जो उशीर केला तो मैयाच्या इच्छेने उशीर झाला. मैयाच्या इच्छेने आपण इथपर्यंत आलेलो आहे. पुढेही मैयाच्या इच्छेनेच होईल.
काहीतरी अनाउन्समेंट चालू आहे.
उत्तर वाहिनी,
हा
उत्तर वाहिनीचा उत्तर तट आता मैयाच्या कृपेने पूर्ण झालेला आहे.
हा
आणि एकंदरीत वाटलं होतं आपल्याला मागे एवढी गर्दी आहे, सगळे आपल्या लोक जे भेटत होते ते बोलत होते की नका जाऊ, परत तो तेवढंच चालायला लागेल, आम्ही एवढे एवढे भाविक आहेत, हे बंद केलेलं बोर्ड.
हा हम्म.
परंतु एकंदरीत आपल्या सगळ्यांचा विचार झाला की आपण त्या तटपावर जाऊया, पुढचं पुढे पुढे मैयाच्या भरोश्यावर आपण, आणि इथपर्यंत आलोय तिच्या भरोश्यावर तर पुढचं काय. आणि आलो एकंदरीत तर मला असं वाटतं की आता थोड्या वेळात आपल्याला पार होणार आहे आता या तटावर उत्तर तट.
नाही, उलट आपल्याला एक विशेष असं की गेल्या वर्षीच्या तुलनेत गर्दी कमी मिळाली इथे वेटिंगला.
ठीक आहे. आणि जिथून निघालो तिथून वाटत होतं की
पण आपला जो उशीर झाला ना, पण मैयाची इच्छा होती, उत्तम
हा
एवढी भाविक आहेत, एवढी भाविक आणि असणार, ते लोक सांगत होते तेव्हा
वाटलं. जर आपण चार साडेचारला निघालो
हा
असतील.
असतो.
मैयाने परीक्षा पण घेतली आणि चांगल्या प्रकारे उत्तीर्ण पण केलं.
हो हो
म्हणजे हा त्याचा बॉटम लाईन असं म्हणता येते.
गर्भित अर्थ आहे तो.
नाही खरी गोष्ट. हा.
गर्भित अर्थ, करेक्ट, एक्झॅक्ट.
हा. साधारण अर्धा ते पाऊण तासाच्या प्रतीक्षेनंतर फायनली आपण बोटमध्ये बसलोय आणि बऱ्यापैकी आता क्राऊड कमी झालेला आहे, म्हणजे नाहीच्या बरोबर आहे. त्या तटावरून या तटावर येण्यासाठी एक साधारण पाच मिनिटे लागतात, पण वेटिंग लिस्ट वेटिंगला खूप जास्त वेळ लागतो आणि ती वेटिंग झाली आणि आता फायनली या तटावर आम्ही पोहोचतोय. मंडळी, अखेर दक्षिण तटावर पोहोचलोय, त्यामुळे फार जास्त काही वेटिंग करावं लागलं नाही जेवढं अपेक्षित होतं किंवा जेवढं ऐकलं होतं तसं. आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागच्या बाजूला जो जो डोम दिसतोय ना, तिथून आम्ही या बाजूला आलो आणि एक जेमतेम पाच मिनिटाचा प्रवास आहे बोटचा. आणि आता इथून दुसऱ्या तटावरची परिक्रमा आता सुरू झालेली आहे. या तीरावर आल्यानंतर इकडे एक श्रीकृष्णाचं रणछोड मंदिर आहे. श्रीकृष्णाचं गुजरातमधलं एक नाव आहे रणछोडदास. रणछोडदास अर्थातच युद्धभूमीतून पळून गेलेला, पण त्याच्यामध्ये त्याचा घाबरेपणा नव्हे तर युद्धनीती दिसते, जी शिवाजी महाराजांच्या बाबतीतही आपल्याला दिसली. त्यामुळे इथे रणछोडदास नावाने प्रसिद्ध असलेला श्रीकृष्ण त्याचं मंदिर जे माझ्या मागच्या बाजूला आहे, तिथं आत्ता जस्ट दर्शन घेतलं आणि आता या तटावरनं चालायला आता सुरुवात केलेली आहे. त्या तटावरून जेव्हा या तटावर येतो तेव्हा बराचसा जो पॅच आहे हा एक रस्ता आहे, म्हणजे कॉमन रस्ता आहे, तिथून गाड्या ये जा करत असतात, तो परिक्रमा मार्ग आहे. तसं बघायला गेलं तर मुख्य परिक्रमा जी आहे त्याच्यामध्ये हायवे, असे रस्ते, जंगलाचे पॅच, असे वेगवेगळ्या पद्धतीचा रस्ता आहे. पण उत्तर वाहिनीमध्ये पलीकडच्या तटावर हा डांबरी रस्ता आहे जो वर्दळीचा रस्ता आहे. त्यामुळे हा एक थोडासा पॅच कापल्यानंतर पुन्हा आम्ही नर्मदेच्या नदीपात्रात उतरणार आहोत. त्यामुळे चा चालतं आहे ॲक्च्युली चार ते पाच किलोमीटरचं अंतर उर्वरित शिल्लक आहे आणि परिक्रमा ऑलमोस्ट कंप्लीट होत आलेली आहे. पण ऊन प्रचंड आहे, डिहायड्रेशन होते, त्याच्यामुळे कंटिन्यू काही ना काहीतरी लिक्विड चालू ठेवलं आहे, कारण प्रचंड घाम येतो आहे, शरीरातली वॉटर लेवल कमी होते ज्याने जेणेकरून. त्यामुळे मी नक्की सांगेन की तुम्ही जेव्हा परिक्रमा करता तेव्हा शरीरातील पाण्याची अवश्य काळजी घ्या. तर मंडळी शेवटचा टप्पा राहिला आहे, कारण त्या पात्रावर ना ह्या पात्रावर आलो, या किनारी आलो, इकडे रस्त्याने बराचसा प्रवास केला आणि आता पुन्हा नदीपात्रात शिरलो आहे. असे तापलेले गोटे आणि रखरखतं ऊन, शेवटचा टप्पा शिल्लक आहे, साधारण एक किलोमीटर अंतर बाकी आहे. तर आता हे प्रवास सुरू आहे आमचा. तिकडे त्या तटावर तर कोणीच दिसत नाही, कारण दुपारच्या वेळेस कोणी परिक्रमा करत नाही, प्रचंड ऊन आहे, डिहायड्रेशनचा त्रास होतो बऱ्याच लोकांना. पण आता आमची ही परिक्रमा संपत आलेली आहे. तर आता शेवटला तिथे गेल्यानंतर मैयेमध्ये स्नान करणार आणि जिथे आम्ही सुरुवातीला संकल्प सोडला त्या शिवमंदिरात पुन्हा जाऊन पाणी वाहणार आणि आमची परिक्रमा पूर्ण होणार, असा एकूणात क्रम असतो. खरं तर हा अंतिम टप्पा आहे. तिकडे आपण बोटीतून क्रॉस केलं होतं आणि इथे एक एक टेम्पररी ब्रिज त्यांनी तयार केला आहे, गेल्या वर्षी केला होता. आणि इथून क्रॉस करून तिकडे जे आपल्याला दिसतंय ना तिथे हनुमानाचं मंदिर आहे आणि तिथे आपली परिक्रमा संपणार आहे. इथे आलेल्या भाविकांसाठी इथे थांबण्यासाठी अशी व्यवस्था केलेली आहे. आणि ही आपली नर्मदा मैया गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी सोयी जरा उत्तमच्या उत्तम अशा केलेल्या आहेत. तर मंडळी हाच आहे तो टेम्पररी बनवलेला ब्रिज आहे. नर्मदे मैयाचा जर आपण प्रवाह पाहिला तर फार वेगवान आहे आणि जिथे आपण बोटने क्रॉस करतो तिथे मोठ्या प्रमाणात खोल आहे, त्याच्यामुळे तिथे अशा पद्धतीचं काही करणं शक्य नाही. परंतु इथे उथळ पाणी असल्याकारणाने इथे हा टेम्पररी बीच तयार त्यांनी तयार केलेला आहे आणि अशा पद्धतीचं आपण बघू शकतो.
Dim dum da na da dim da na na dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum.
तर मंडळी, फायनली आपली परिक्रमा ही संपूर्ण पूर्ण झालेली आहे. या तटावरनं सुरू केली होती, त्यानंतर बोटीमध्ये क्रॉस केलं, त्या तटावरनं चालत आलो, पुन्हा या तटावर आलो आणि आता नर्मदे मजेमध्ये थोडंसं अंगावर पाणी उडवलं, कारण इथे प्रोहिबिटेड एरिया आहे, मगर असल्याचं इथे बोर्ड लावलेले आहेत आणि इथल्या स्थानिक प्रशासनाचं म्हणणं आहे की कोणीही नदीमध्ये उतरू नका. त्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढ्या शक्य पद्धतीने नर्मदेला नमस्कार केला आणि त्या पाण्यामध्ये पाय बुडून खऱ्या अर्थानं आजचा दिवस सार्थकी लागला. साधारण माझं हे दुसरं वर्ष आहे परिक्रमेचं आणि यापुढचीही अशीच वर्ष ही अविरत नर्मदेच्या परिक्रमा होत राहो हेच नर्मदेचरणी प्रार्थना करतो. आणि एकूणात प्रवास तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर कमेंट बॉक्सवर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा. तूर्तास थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. नर्मदे हर.